नमस्कार, मी वर्षा दांदळे. Marathi Aapla Katta या चॅनलवर मी तुमच्याशी गप्पा मारायला आले आहे. छान वाटतंय. या सिरियलमध्ये माझा जो रोल आहे तो एक नटखट अशी ती मामी आहे, थोडीशी चोर पण आहे ती, हात मारणारी इकडे तिकडे असं ती आणि तिचा नवरा हे दोघं जण या घरामध्ये येत आहेत. या घरातल्या चांगल्या लोकांना त्रास द्यायला आलेले आहेत. तर जे काही आम्हाला सांगितलंय तसं आम्ही छानपैकी त्रास देतोय. गंमत येते, सीन करायला मज्जा येते, कारण खेळायला मिळतं या रोलमध्ये. खूप भाषेचे वेगवेगळे प्रकार, म्हणजे एकच प्रकार आहे, वैदर्भीय भाषेत मी हा रोल करते, पण वैदर्भीय भाषेची पण काही वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यामध्ये ज्या म्हणी आहेत, जे लेहेजे आहेत, जो ठसका आहे, तो ठसका मी यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही तुमचं आणि अशोक मामाचं एक मोठी महान व्यक्ती जी आहे आणि तुमचं काम करण्याची पद्धत वेगळी, त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी, तर सेटवर तुम्ही कसे वावरता, म्हणजे काय असं तुमचं कसं मेंटेन तुम्ही करता? म्हणजे एखाद्या सीनचा शॉर्ट देताना किंवा सीन देताना तुमचा कसा दडपण असतो?
आहे माझं भाग्य आहे की अशोक सराफांसारख्या दिग्गज नटासोबत, अभिनेत्यासोबत, आज महाराष्ट्राचं भूषण आहे ते, अशा मोठ्या व्यक्तीसोबत मला काम करायला मिळतंय, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायला मिळतंय. याही आधी मी त्यांच्यासोबत नाटकामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांची माझी तशी ओळख होती आणि तसे मायेचे पण संबंध आहेत, कारण माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मामा मला भेटायला नाशिकला आलेले. सो माझ्यासाठी ही गोष्ट खूपच आपलं जवळचं माणूस जसं माझी विचारपूस करायला येतं तसे मामा माझी विचारपूस करायला आले होते. तर आणि आता त्यांच्यासोबत मला ही भूमिका साकारायला मिळते, त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा मिळतोय. ते सांगतात बऱ्याचदा, इथे हे वजन वापर, इथे इथे असा हा ठसका दे, हा सूर लाव, त्यामुळे खूप मदत होते त्यांची. माणूस म्हणून तर ते ग्रेट आहेच, नट म्हणून तर त्यांची महत्ता मी काय सांगणार, सगळ्या जगाला ती ठाऊक आहे. पण एक सहकलाकार म्हणून किती माणसांनी मदतगार असावं, मदतशील असावं हे मामांकडून शिकावं.
एकंदरीत मामाच्या सिरियलमध्ये तुम्ही तर ट्विस्ट आणलेलाच आहे. आता याच्या पुढे इंद्रनील नावाची व्यक्ती म्हणजे अर्जुन हिनी पण एक ट्विस्ट आणलाय, तर त्या बाबतीत थोडक्यात काय सांगणार?
इंद्रनील हे पात्र ते पण एक मसाला टाकायला आलं या गोष्टीमध्ये, कारण ते आमची सुनबाई भैरवी हिचा तो जुना मित्र आहे आणि त्यांची मैत्री ही माझ्यासारख्या खूप जुना विचार करणाऱ्या बाईच्या डोळ्यात थोडीशी सलते आणि मला ते विचित्र वाटते की इतकी कशी घसट असते यांची, पुरुषाची आणि स्त्रीची एवढी मोठी मैत्री असू शकते का? तर ती एक शंका कुशंका आणि तीच शंका कुशंका मी त्या आमचा जो हिरो आहे अनिश, भैरवीचा नवरा, त्याच्याही मनात मी भरून देत असते. तर अशा कालाकांड्या म्हणजे <laughs> हे जे काय आहे ना विष कालवणं, जे सिरियलमध्ये एखादं पात्र असतंच, तर ते पात्र मी करतेय.
असतंच आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे जरा गोष्टीमध्ये जान येते. <laughs> तर हा, तो तडका देण्याचं काम मी करते.
थोडे अजून एक तडका दिला पाहिजे.
तर ते इंद्रनीलचे पात्र पण त्याच्यामुळे पण गोष्टीला एक असा उठाव मिळालाय.
एकंदरीत बघितलं की ह्या सेटवरती तुमचं डायरेक्टरशी तर तुमचं काय कसं बॉन्डिंग होतं, ऑन सेट ऑफ सेट?
डायरेक्टरशी बॉन्डिंग गिरीश वसईकर यांच्यासोबत मी पूर्वी काम केलेलं आहे. आम्ही एक हिंदी सिरियल केली होती. गिरीश वसईकरबद्दल मी काय सांगणार आहे, उत्तम डिरेक्टर, टेक्निकली एकदमच, म्हणजे त्यांचा हातच कोणी आत्ता या क्षणाला मराठी इंडस्ट्रीत कोणी धरणार नाही, इतकी टेक्निकली ते एनहान्स आहेत. आणि शिवाय इमोशनली सुद्धा ते आपल्याला त्या पात्रामध्ये, त्या गोष्टीमध्ये घुसायला मदत करतात. पेशन्स लेवल चिक्कार आहे, चिक्कार पेशन्स लेवल आहेत. आमच्या सेटवर दोन लहान मुलं आहेत, त्यांचा आरडाओरडा चालू असतो, पण अजिबात त्यांना रागवणं वगैरे, मी कधीतरी रागवते कारण माझे पेशन्स संपून जातात, पण गिरीश सर नाही रागवत त्यांना. खूपच सामंजस्याने त्या सगळ्याच आर्टिस्टना सांभाळून घेऊन सीन बांधतात, तो सीन समजावून सांगतात. तर माझा रॅपो खूप चांगला आहे सरांसोबत.
एकंदरीत एक वेगळाच प्रश्नच विचारतोय मी. त्याच्या आधी तुमचं थोडंसं काहीतरी जरा दुःखद घटना घडली, तर त्याच्यामध्ये तुमचं कसं काही तुम्ही त्याला मॅनेज केलं? तुमचे काही प्रोजेक्ट असतील किंवा तुम्ही काय शूट तुमचे चालू असतील, तर तुम्ही कसं त्याला मात केलं आणि काय त्यावेळी तुमची फिलिंग काय होती? तुम्ही करू शकणार की नाही करणार, ते त्यावेळी कशी तुमची अवस्था होती?
काय नाही, ते एक घटना होती, ती घडली, देवाची कृपा होती म्हणून त्यातून वाचली. एक मोठा ऍक्सिडेंट झाला होता 4 वर्षापूर्वी, 3.5 वर्षापूर्वी. कार माझी नाल्यात, ब्रिजवरून नाल्यात कोसळली होती.
बरोबर.
तर इथे स्पायनल इंजुरी आणि पायाचं हाड पूर्णच गेलं होतं. सो आता मी 4 ऑपरेशन्स करून उभी आहे.
अरे
पण देवाची कृपा, खरंच देवाची कृपा की मला मी छान आहे आता सगळं.
देवाची कृपा प्लस आपल्या प्रेक्षकाची पण एक
प्रेक्षकांचे तर आशीर्वाद आहेतच, कारण ते कंटिन्यू कधी मला असं प्रेक्षकांकडनं वाईट रिॲक्शन मिळाली नाही. मी एवढं व्हिलनचं काम करून सुद्धा मला कधीच लोकांकडनं निगेटिव्ह रिॲक्शन मिळत नाही. ते नेहमी माझं कौतुक करतात, तर त्यांचं कौतुक, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी आज इथे उभी आहे.
तर आपल्या जाता जाता या प्रेक्षकांना काय सांगणार? कारण की आता आपण सेटवर जास्त वेळ नाही आपल्याकडे, तर तुम्ही काय सांगणार?
काही नाही, बघत राहा अशोक मामा सिरियल. ही सिरियल ही नेहमीच सारखी नाही आहे. सासूनं विष कालवलं आणि मग सून मेली, मग ती परत जिवंत झाली, असलं काही त्याच्यामध्ये अडमतडम नाही आहे. ही सिरियल खूप गोड आहे. यात एक मामा, अशोक मामा ही एक पात्र असं आहे की जे सगळ्या गोष्टींवर सोल्युशन शोधतं मायेनं आणि विश्वासानं, तर जे आजच्या काळात खूप गरजेचं आहे. तर ही सिरियल ही तुमच्या मनामध्ये आहे ना, तुमचे भावबंध असे घट्ट करणारी सिरियल आहे, तुमच्या मनामध्ये प्रेम निर्माण करणारी सिरियल आहे. तर या सिरियलच्या तुम्ही पाठीशी उभे राहा आणि अशोक मामा बघत राहा रोज रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
धन्यवाद.